ए बबडे, ए बबडे, कहाँ जा रहे हैं हम? खेत पर जा रहे हैं. बाबू हाय कर हाय. ए टाटा टाटा टाटा, ए टाटा. चला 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 चला, आम्ही शेतावर चाललो. चला शेतावर शेतावर, चला चला. इकडं बा इकडं. बाबू टाटा कर टाटा. वा वा, चला चला, धावा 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 धावा. पडशील पडशील पडशील, हलू हलू. चल चल चल, तिकडं तिकडं. घे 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 ला, घे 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 ला, घे घे घे, पकडा पकडा. चला. माम काय रे बाबू, माम आहे माम, पाणी. हा मित्रांनो, काय कसे आहात? बरे आहात सगळे ना? यूट्यूब फॅमिली सगळी बेस ना? आणि आज आम्ही चाललो शेतावर. छोटी जान और बड़ी जान, ये देखो, ये देखो गिर गया, देखो छोटी जान गिर गया, ये बड़ी जान. और हम जा रहे हैं खेत पर. <laughs> कैसा करता है?
आता तुम्ही दोघं दे.
अरे ये तो थक गई बड़ी जान, अब मेरे पास आने वाला है छोटा शेर. बाबू हाय कर हाय, टा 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 टा. आम्ही चाललो शेतावर हिंडायला. तर पहा तुम्ही आमच्याकडचा नजारा हिरवागार. आणि चला वाटेला वाटेला. हा सांगाल. अरे पकडला, पाडला असता मोबाईल आता. पला पला, अरे पला पला पला, अरे पला. धर ना धर. वा चला.
तो वाटतं खाली पाहत हवा असा.
चप्पल पाडेल त्यांनी तरी आपल्याला सूद नाही. नाही रे, हे चप्पल पाडेल ना तू, चप्पल खाली पाडलेल ही एवढे लांबून आणली परत जाऊन. हा. गवत पण फार आहे. बेस आहे जोस बाबू.
इकडे दाखव.
नाही है काकड़े है,
बडी वाली दिखा, बडी वाली.
ये छोटी वाली काकड़ी है. अरे अभी मैं गिर गया होता इधर से.
ती पण बडी वाली.
इधर हाँ, ये तो पिकेला है, ये पिकलेला काकड़े है.
इकडे इकडे.
इकडे छोट्या छोट्या काकड्या आहेत, बारक्या बारक्या. ये
आया.
बेस जा जोस, नाही तर दोघा खणमडा आटते तिकडे बांधाच्या खाली पाण्यात टुबुक्कन. कसा बाबू टुबुक्कन गिर जाता.
इकडे पण दाखव जरा.
हा हा इकडं पण काकड्या आहेत लावील. हा बा त्या काकड्या. हा आम्ही जना शेतावर हिंडायला आता पहा तुम्ही. नाही आमचे आया बाबांनी भात लावली असं आहे झालेल ओडाक ओडाक. नाही इकडचा जागा तसाच आहे. और ये बारिश मतलब पाणी, वॉटर, पाण्याची गेला आहे यो. चालत चालत आता माझी बारी. गवताची हो गेला. हे तिकडे विहीर पण आहे. या भात असा हो दिला आमचा भात. बिसरा मरेल बिसरा जगेल आहे असा.
काय रे ए दादू,
पाय टाइम झाला ना सांगा आला आमचा दादू.
टाइम झाला ना,
हा
टाइम झाला ना आता इकडे शेतावर.
शेताव शेताव काय रे बाबू? <laughs> काय कडक रे ना बाबा?
शेतावर विद्युत गेला आहे बेडकरावर.
यो पाय यो फार हराम आहे यो, सगळ्यात हराम. काही कामाचा नाही मिले, बेरोजगार फार बेस तो ना ग सिद्धू.
नुसता घन
अंग नाही धावतो यो यो अंग नाही धावत.
नाही धर केलं ना जशी.
मी आमचा पडाल मोडका तोडका. कोण नाही व्हिडिओ काढतो, कोण राहत यो दुधी. ए त्याला पाहिजेस तिकडे बेस.
बाबू
ए हिरो इकडे.
ते बनवायला बाबाने.
ए ए ए ए
इकडे इकडं.
काय घेतो रे तिकडे? चल चल तिकडे, चल चल चला चला चला. बाव तो पाहिला कुतूर सपट. हट हट जय चल चल तिकडे. बाबू टाटा कर, टाटा टाटा.
दुधी आहे तो काकडी नाही ना रे बाबू?
म्हणजे हे तो
दुधी.
दुधी.
कालची काकडी की पिशवीत तशीच आहे.
दुधी दुधी काय बाबू?
दुधी.
दुधी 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 दुधी.
दुधी.
इकडे पाय, हे पाय दुधी दुधी. अरे अरे आ आला.
ये.
हो, एक छोटासा ओहोल, मतलब सांगा गेला गावठी भाषेत तर बारका ओढा. हे आमची काकड्या बारक्या बारक्या बाजीला. हा, त्यातले खुडायला लागतील एखाद दोन तरी. अरे यो काय टरबूज असा, याला नाही खुडून फायदा आहे. गवत फारूच आहे. गवत मग पाहणं काकड्या चार पाच. हा, यो एक दोडका असा मोठा. हर एक खून आहे काकडे बेस. यो तर फारूच लढून अशी दाखवत नाही तरी खुडायला लागेलच आता. खुडं एक तरी खायला भेटेल. भेटेल म्हणजे भेटणार नाही मग पहा तशी गवत फारूच तो. पाहू शकता इकडं आमच्याकडं काकड्या होतील. हा, एक दोन तरी खाय भेटतीलच. एक मी खुडले हा तशा मग पहा तशा, पण खुडत नाही आता. पहा
तेवढ्याच आहेत. मला ते नव्हती अर्धी तेवढीच.
तो पाय, तो पाय, धाव धाव, धर त्याला धर. <laughs> वांडर साला. बाकी काकड्या खाई नाही, खायात तर जमन आहे, फक्त पडायचे माग होत ना, पलायचे माग पाण्यात. अरे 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 अरे. आणल्या जाऊ काकडी. सांग काकडी खायला या युट्यूब फॅमिली. काकड्या आमच्या छोट्याशा छोट्या आहेत. काकड्या खायला, काकड्या खायला घे, खान दाखव त्यांना. हा. हम्म. हम्म. हम्म.
बाबू इकडे हाय कर. Hi bye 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 hi bye. थांब ना. Hi family. अरे तू पण करस. हां, आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा ना, सबस्क्राईब करा ना, जास्तीत जास्त जरा सपोर्ट करा. आता फार कमी व्ह्यूज पडत ना रे बाबू, जास्तीत जास्त सपोर्ट करा यूट्यूब फॅमिली. ना आवडल्यास व्हिडिओ बहुत जास्त सबस्क्राईब करो और लाईक करो और जास्त जास्त शेअर करो. माम नहीं, सबस्क्राईब सबस्क्राईब, माम नहीं.